हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. किती वाजलेत आज? तर आता वाजलेत 1:30 वाजलेत आता. तर म्हणचाल कुठं आहे आपण? शॉप टाकलंय ना नवीन मसाल्याचं, मस्त असं सगळे मसाले ठेवलेत आपण, ड्रायफ्रूट, परत आपले सगळे अथर्व मसाला ही सगळं आपलं ब्रँड ही तयार केलाय आपण. असे सगळे मसाले, खडे मसाले आपले, असं शॉप तयार झालं. हे सरप्राईज होतं सगळ्यांसाठी. कसं सरप्राईज आहे नक्की सांगा. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवते आपला दुकान. हे असं आपलं दुकान खडं मसाल्याचं, सगळे खडे मसाले भरून आणि मिरची ही सगळं विकायला आपल्याकडं आहे. धन्याचं ठीक आहे, खोबरं, ही बदाम, खारीक, सुंट, मसाल्याचे जेवढं सामान लागतं तेवढं सगळं हे आपलं ड्रायफ्रूट. आणि असे पोस्टर मस्त लावलेले आहेत. आपण काय काय खातो त्याची सगळी माहिती हित आहे, कसं काय आपल्यासाठी गुणकारी आहे ते. आणि इकडं आपली मशीन, पापड मशीन आणि ही आपली मसाल्याची मशीन आहे. आणि इकडं आता हे राहिलेलं सामान आहे सगळं, मिरची, तीळ सगळं ठीक आहे तिकडं. आणि इथं आपला एक डंक येणार आहे आता मस्त असं. आणि पूर्ण झालेलं आहे आपलं दुकान. इकडं देवघर गेले असं मस्त. हे मशीन आहे. रोड टच आहे आपलं शॉप मस्त असं. इंदापूर बारामती रोडला आहे, लासूर नाही चिखली फाटा. पुन्हा दाखवतो. लासूरने इंदापूर बारामती रोड आहे. रोड टचच आपलं असं दुकान आहे. मस्त दुकान आहे, मस्त असं. हिंगाच्या डब्या आहेत, पापड, काजू बदामचे पॅकेट, अथर्व मसाले.
सगळं आहे आपल्याकडं आता. हे लायसन आहे माझं. आणि स्वामींची मस्त अशी गिफ्ट आलेली, माझ्या मैत्रिणीने गिफ्ट केली बरं का, स्वामींची मूर्ती. आणि बरेच गिफ्ट आलते आपल्याला, स्वामी स्वामी समर्थ, परत घोड्यांची ही चित्र आलते, ती घरीच नेलेत. ही पण <clears throat> स्वामींचंच आहे. गुरुवारी झालं उद्घाटन मस्त असं. त्या दिवशी काय व्हिडिओज काढाय भेटला नाही, सगळे आपली पाहुणे महामंडळी, त्याच्यामुळं काहीच नाही केलं. हे असे आपले ड्रायफ्रूट्स आहेत सगळे आणि योग्य दरात आहेत आपल्याकडं, त्याच्यामुळं बिंदास्त या. बारामती इंदापूर रोड, लासुर्णे, चिखली फाटा. इथं खाली मेथी, ही लवंग, ही पूर्ण सगळा असा माल आपला एकदम छानपैकी आहे. तर आपल्या मसाल्याच्या दुकान कसं आहे नक्की सांगा कमेंट करून. आणि मस्त असं आपलं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. चांगलं असं आपल्याला जागा पण आपली रोड टच भेटली आपल्या मसाल्याचं दुकान टाकायसाठी आणि आपला डंक पण येणार आहे. त्याच्यामुळं लवकर एकदा अवश्य भेट द्या आपल्या मसाल्याच्या शॉपला आणि अथर्व मसाले एकदा घेऊन बघा. एकदम मस्त मसाले, घरगुती पद्धतीचा, गावरान पद्धतीचा आणि स्वच्छ निवडून केलेला महत्त्वाचा. त्याच्यामुळं एकदा आपल्या दुकानाला नक्की आपल्या या आणि आपले मसाले घेऊन जावा. एकदम मस्त योग्य दरात, होलसेल रिटेल सगळं आहे आणि एकदम छान मसाले आहेत आणि ड्रायफ्रूट पण मस्त आहेत सगळे. खजूरचे पॅकेट पण ठेवले असे. तर कसं वाटलं छान असं आपलं शॉप आणि मसाल्याचं कसं आहे सांगा नक्की कमेंट करून. एकदा अवश्य भेट द्या आपल्या मसाल्याच्या अथर्व मसाले दुकानात आणि एकदा बघा मसाले आपले सगळे घेऊन, सगळे मसाले आहेत आपल्याकडं आणि कशी टेस्ट लागते नक्की सांगा. तर एवढाच व्हिडिओ काढते आता, परत व्हिडिओ. बाय सगळ्यांना.